अध्यक्ष महोदय, आमचे मित्र नानाभाऊ हे पीठासीन अधिकारी होते. ते असं म्हणतात, घाईघाईने तुम्ही पुरवणी मागण्या टाकताय, घाईघाईने तुम्ही अध्यादेश टाकताय, घाईघाईने तुम्ही विधेयकं टाकताय. पीठासीन अधिकारी म्हणून त्यांना हे नक्की माहिती आहे की अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच आपण नेहमी पुरवणी मागण्या दाखवतो, चर्चा नंतर होते. पहिल्या दिवशीच जे विधेयकं आपल्याला त्या ठिकाणी मान्य करायची आहेत त्याचं इंट्रोडक्शन पहिल्या दिवशीच होतं आणि अध्यादेश तर पहिल्या दिवशी दाखवले पाहिजेत हा नियम आहे. त्यामुळे यात कुठेही आपण गेल्या पंचवीस पन्नास वर्षातलं कुठल्याही अधिवेशनाचा पहिला दिवस काढला यापेक्षा वेगळा अजेंडा आपल्याला कधीच दिसणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ही भावना आमची पण आहे की हे अधिवेशन जास्तीत जास्त झालं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की गेल्या पंचवीस वर्षामध्ये सर्वात जास्त अधिवेशन मी मुख्यमंत्री असतानाच नागपुरात चाललं आहे आणि पुढेही चालेल. आता आपल्यालाच माहिती आहे आचारसंहिता आहे, पुढे कधी आचारसंहिता होऊ शकते हे आपल्याला माहीत नाही, पण ती जी काही इंडिकेशन परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्या इलेक्शन कमिशनने दिले म्हणून आपण त्या दिवशी विचार केला आणि दोन दिवस म्हणजे पहिला आठवडा आणि प्लस दोन दिवस हे दहाच्या ऐवजी सात दिवस होत आहे. हे पुढच्या वर्षी कम्पन्सेट करून टाकू, काळजी करू नका.
अध्यक्ष महाराज, मी पीठासीन अधिकारी होतो आणि अजितदादा त्यावेळेस आमच्या त्या मंत्रिमंडळात होते. अध्यक्ष महाराज, सगळ्यांना माहिती आहे. मी हां ते पण होते. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज यावेळेस कारण की मी या सभागृह मी मी सभागृहाचा प्रमुख म्हणून, म्हणजे तुम्ही त्यावेळेस मी निर्णय करायचा की नाही असं नाही होणार, अधिवेशन इतका कालावधी चाललाच पाहिजे, ही भूमिका मांडायची. मी यांचं ऐकून नाही घ्यायचं अध्यक्ष महाराज. त्याच्यामुळे अध्यक्ष महाराज, मला माझी जबाबदारी त्या चेअरवर बसून मला माहिती होती की मी या सभागृहाला काय न्याय दिला पाहिजे, हे माझी जबाबदारी होती अध्यक्ष महाराज. मी तुम्हाला मला तुमच्यावर काही आरोप आणायचा नाही अध्यक्ष महाराज. मला मी तुमच्याकडून न्याय याच्यासाठी मागतो अध्यक्ष महाराज, कारण की या सभागृहाचं तुम्ही आमचे प्रमुख आहात, तुमच्याकडे आम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आपल्याला, मी काही आदेश सूचना नाही करत अध्यक्ष महाराज, हे अधिवेशन कृपया विदर्भासाठी आपण वाढवून द्यावा सरकारला आणि या त्या पद्धतीची भूमिका आपण मांडावी असं माझं मत आहे. मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं मला काही विरोध करायची गरज नाही, मला पाहिजेच अधिवेशन विदर्भात असं ते म्हणाले, म्हणून तुम्ही तुम्ही अध्यक्ष महाराज आम्हाला न्याय द्या, ही भूमिका आमची आहे.
ठीक आहे, कामकाज पुढे जाऊ दे. ठीक आहे, गरज पडल्यास विचार करू.
अध्यक्ष महोदय, एक रेकॉर्ड मला क्लिअर केला पाहिजे. नानाभाऊंचा अधिवेशनाकरता किती आग्रह असला तरी नानाभाऊ त्या काळामध्ये तीन आणि पाच दिवसाचेच अधिवेशन मुंबईचे झाले नाही, मुंबईचे बाकी राज्यात चालू होते. बाकी राज्यात कोरोना नव्हता का? बाकी राज्यात पंधरा पंधरा वीस वीस दिवस चालायचे. महाराष्ट्रामध्ये तीन आणि चार दिवस अधिवेशन चाललं.
विरोधी पक्षनेते पद रिक्त आहे दोन्ही सभागृहांमध्ये.
हे सरकारच जनतेच्या मतानं नाही, बैमानी निवडून आलेलं सरकार आहे आणि या सरकारला लोकशाही पूर्ण पायदळी तुडवायची आहे, ही मानसिकता या सरकारची आहे, यांच्या केंद्रीय सरकारची तीच मानसिकता आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या परंपरेला जी विधिमंडळाची जी परंपरा होती त्या परंपरेलाच काळीमा फासण्याचं काम राज्याचं, महायुतीचं, फडणवीसाचं सरकार करते आहे, असं चित्र आपण पाहतो आहे. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष नेता नसेल तर लोकशाहीची जी दोन चाकं आहेत ती एक चाक यांनी काढूनच टाकलेलं आहे. त्यामुळे या सरकारला नाही जनाची तर मनाची लाज असली पाहिजे आणि त्यामुळे या सरकारने तातडीनं आजच निर्णय करून दोन्ही सभागृहातले विरोधी पक्ष नेत्यांची स्पष्टता व्यक्त करावी. ते विधानसभेच्या अध्यक्षाकडे आपली भूमिका मांडतात आहेत. मला सगळं अध्यक्ष प्रणाली आम्हाला सगळी माहिती आहे, त्यामुळे अध्यक्षावर ढकलून नाही चालणार, सरकारने निर्णय घ्यावा ही भूमिका आमची आहे.
काल विधान परिषदेचे सभापती राम शिंदे त्यांनी असं म्हटलं की विरोधी पक्षनेते पदाबाबत ज्या काही प्रथा परंपरा आहेत त्या आता चालाव्यात हे काही अभिप्रेत नाहीये.
भास्कर जाधव यांची विधानसभेसाठी नाव पुढे होतं.
एक प्रकारे विरोधी पक्षनेता निवड होणार नाही असंच त्यांनी कुठेतरी सूचित केलं.
या सरकारची मानसिकता आहे, ते मानसिकता भास्कर जाधवनी सांगितलेली आहे, त्याच्यामुळे हा
राम शिंदे राम शिंदेनी असं म्हटलं सभापतींनी की आता विरोधी पक्षनेते पदाबाबत ज्या प्रथा परंपरा सुरू आहेत त्या आता सुरू असाव्यात असं अभिप्रेत नाहीये.
काय हम्म
एक प्रकारे त्यांनी
आता बरोबर आहे ना, सभापतींनी सरकारची भूमिका व्यक्त केलेली आहे, राम शिंदेनी या सरकारला अभिप्रेत नाही आहे, तेच त्यांनी भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे एकदम स्पष्टता त्याच्यातलीच आपल्याला पाहायला मिळत आहे की आखरी सभापती जे बोलले ते सरकारची भाषा बोलले, त्याच्यातून स्पष्टता झाली की या सरकारला विरोधी पक्षाची भूमिका सभागृहात मांडता यावी नाही, सरकारला मोकळं राहणं राहावं अशा पद्धतीची भूमिका या सरकारने निर्माण करून ठेवलेली आहे.
विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव यांचं नाव पुढे होतं.
कोई संख्याबळाचं कुठले नियम नाही. मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्याच परंपरा, मी देशातल्या नाही, जिथं दोन आमदार विरोधी पक्षाचे होते त्यालाही विरोधी पक्ष नेतापद काँग्रेसनी त्या काळात दिलेलं आहे. याचा रेकॉर्ड तपासा, यांना रेकॉर्ड तर विधिमंडळातलं काही लपलं जात नाही. त्यामुळे कुठलीही परंपरा नसतं. दोनला आम्ही देऊ शकलो तर आता एवढी मोठी संख्या आमची, तर त्याला काय नाही द्यायचं. पण मी सुरुवातीला सांगितलं की हे बैमानी निवडून आलेले आहेत, हे मॅनिप्युलेशन निवडून आले आहेत, निवडणूक आयोगाच्या कृपेने निवडून आलेले आहेत, जनतेच्या कृपेने नाही. आणि हे माझ्यावर जेव्हा वारंवार सांगतात की दोनशे मतांनी निवडून आला, अरे दम असेल ना, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी निवडून दाखवतो, पण बॅलेटवर निवडणुका घ्या. नसेल ज्या दिवशी नाही मिळालं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतं, राजकारणातून संन्यास घेईल नाना पटोले. हे यांनी ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हे जे निवडून आले त्या निवडणूक त्या आधारावर हे करतात. म्हणून जनतेची भीतीच यांच्या मनात नाही, संसदीय पद्धतीची भीती यांच्या मनात नाही, संविधानाची भीती यांच्या मनात नाही आणि म्हणून हे या पद्धतीनं वागतात आहेत आणि हे महाराष्ट्राच्या लोकशाही परंपरेला कलंकित करण्याचं पाप महायुतीचं सरकार करते आहे.
नाना, पुण्यातला जो प्रकार नाना पुण्यातला जो प्रकार आहे
नाना, संख्याबळ महत्वाचं नसताना सुद्धा सत्ताधारी म्हणत आहेत की संख्याबळ कमवा आणि विरोधी पक्षनेतेपद मिळवा.
अरे मी मी सांगितलं, महाराष्ट्रातली परंपरा यांच्या विरोधी पक्षाचे दोन आमदार असताना सुद्धा आम्ही विरोधी पक्ष नेतेपद दिलेलं आहे. त्यामुळे बैमानीने निवडून आलेल्या लोकांनी या पद्धतीची भूमिका मांडू नये आणि त्यांना ती मांडण्याचं त्यांना त्यांची लायकी पण नाही.
नाना पुण्यातला जो प्रकार घडला नाना पुण्यामधला पुण्या पुण्यामधला जो जमीन गैरव्यवहार प्रकरण घडला अठराशे कोटींचा अमेडिया प्रकरणामध्ये, त्यामध्ये पार्थ अजित पवार हे नाव आहे, त्यामुळे कुठेतरी या प्रकरणाला चालढकल करण्याचा प्रयत्न केला जातो.
बघा, मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनाच पूर्ण गुजरात स्टाईलमध्ये किंवा पीएमओ स्टाईलमध्ये हे सरकार चालवायचं आहे. त्यांच्या सोबत्यांना केव्हा कुळगटी करायची केव्हा नाही करायची त्यांच्या हातात त्यांनी सगळी चाबूक ठेवलेली आहे. या अमेडिया प्रकरणामध्ये अजित पवाराचाही आवाज बंद करण्यात आला, एकनाथ शिंदेचाही आवाज श्रीकांतजी श्रीकांत शिंदेचा एक मुद्दा काढून कचऱ्यावाला तो काढून त्यांनाही शांत करण्याचं काम झालं. त्यांच्या फायली तयार करून ठेवलेल्या आहेत आणि या फायलीच्या आधारावर हा सगळा खेळ या सरकारचा चाललेला आहे आणि हे महाराष्ट्र कसं विकता येते त्याच्यावर यांचा प्लॅन सुरू आहे.
ज्या समितीची घोषणा या संदर्भात चौकशीसाठी करण्यात आली होती त्याला देखील मुदतवाढ मिळाली, परंतु दिग्विजय पाटील किंवा पार्थ पवार या दोघांपैकी कुणाचीही अजून चौकशी झालेली नाहीये.
होणार पण नाही, होणार पण नाही. आम्ही त्या दिवशी सांगितलं की तुकाराम मुंढेच्या अध्यक्षतेखाली कमिटी करा म्हणजे तुम्हाला सगळं उघडकीस येईल, दूध का दूध पाणी का पाणी, पण ते करणार नाही.
तुम्ही हा मुद्दा सभागृहात उपस्थित करणार आहात?
करणार ना, आता येणार सगळे विषय येणार, पण म्हणून तर हे सरकार इथं आलं आणि कसं पळून जाता येईल त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. फक्त एक आठवड्याचं अधिवेशन ठेवलेलं आहे. हेच विरोधी पक्षात होते तर दोन महिन्याचं अधिवेशन व्हावं अशा पद्धतीच्या घोषणा करत होते. आता योगायोगानं नागपूरचेच मुख्यमंत्री आहेत, मग यांना इतक्या लवकर पळ काढायची गरज काय? आणि म्हणून हे सगळे मुद्दे निघू नये, यांचं सगळं जे यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत ते उघडकीस येऊ नये. शेतकऱ्यांची जी अवस्था या लोकांनी करून ठेवलेली आहे, शेतकऱ्यांना आत्महत्या करायला सोडलेलं आहे, ते सगळे प्रकरण येऊ नये. बेरोजगारांची परिस्थिती, महागाई, आज नऊ आज रुपया रोज पडत चाललेला आहे आणि त्याचे परिणाम सगळे महागाईवर होतात आहे आणि सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. हे सगळे प्रश्न आहेत, पण मुद्दामून हे सरकार इथून पळ काढायसाठी इथं आलेली आहे. फक्त आठवड्याभराचा फेरफटका मारायला इथं सरकार आलेली आहे.
नाना, एलओपी पदावर निवडीवरून उडवाउडवी होत आहे असं तुम्हाला वाटतंय का? सभापती म्हणतायत की योग्य वेळी योग्य निर्णय.
अरे मी काय म्हटलं, सरकारने भूमिका स्पष्ट करावी, त्याच्यात सभापती जे बोलले ते सरकारची भूमिका मांडली.